नमस्कार. बाप्पाचा सर्वात आवडता पदार्थ म्हणजे मोदक. आणि मोदकाला छान सुबक अशा कळ्या पडल्या की मोदक दिसायला देखील खूप सुंदर असा दिसतो. परंतु कधीकधी मोदकाला हव्या तशा अजिबात कळ्या पडत नाही. परंतु साच्यामध्ये मोदक केले की छान कळ्या देखील पडल्या जातात आणि फक्त 15 मिनिटांमध्ये हे रवा नारळाचे सुबक असे मोदक तयार होतात. जास्त वेळ देखील लागत नाही. चवीला तर इतके भन्नाट होतात की तोंडात टाकताच विरघळतात. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम कढईमध्ये एक छोटे पळी साजूक तूप घालून ते हलकेसे गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक वाटी आपण जाड रवा घालून घेऊयात. आता गॅसची आच मध्यम करून 5 ते 6 मिनटं हा रवा आपण सतत परतत भाजून घेऊयात. खूप जास्त रवा लालसर होईपर्यंत भाजून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. सुरुवातीला 3 मिनटं रवा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये काजू, बदाम आणि मी पिस्त्याचे काप घालून घेतलेले आहेत. आता सुकामेवा घालून झाल्यानंतर अजून 2 मिनटं मध्यम आचेवरती आपण रवा भाजून घेऊयात. सुरुवातीची एक पळी आणि त्यानंतर त्यामध्ये मी साधारणपणे पोह्याचा 1 चमचा तूप घालून घेतलेले आहे. आता ड्रायफ्रूट्स यामध्ये घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे. ड्रायफ्रूट्स रव्याबरोबर ती भाजून घेतल्यामुळे मोदक खाताना ड्रायफ्रूट दाताखाली आले की छान खमंग असे लागतात. तर ह्या ठिकाणी साधारणपणे 5 मिनटं मी हा रवा मध्यम आचेवरती भाजून घेतलेला आहे. आता ज्या वाटीने रवा घेतला ना त्याच वाटीने एक वाटी आपण खवलेलं ओलं खोबरं घालून घेऊयात. ओल्या नारळाची काळी पाट काढून त्याचे तुकडे करून मी मिक्सरला फिरवून घेऊन असं खवलेलं ओलं खोबरं अगदी साध्या सोप्या पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. आता ओलं खोबरं घालून झाल्यानंतर अजून 2 ते 3 मिनटं आपण मध्यम आचेवरती हे परतून घेऊयात. ओलं खोबरं भाजल्यानंतर ह्या ठिकाणी पहा हे मिश्रण छान मोकळसर असं झालेलं दिसत आहे. ज्या वाटीने रवा घेतला त्या वाटीने अर्धा वाटी घरातील दुधावरची मलई आणि अर्धा वाटी त्यामध्ये दूध घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साईचा वापर करायचा नसेल तर ह्या ठिकाणी एक वाटी फक्त दूध घातले तरीही चालेल. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर फक्त आपण 3 मिनिटे एक वाफ काढून घेऊयात. 3 मिनिटांनंतर रवा हलकासा इथे फुललेला दिसत आहे. आता हा रवा वर खाली करून आपण ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने एक वाटी पिठी साखर घालून घेऊयात. जी रेग्युलर साखर असते ना तीच मी मिक्सरला बारीक करून पिठी साखर करून घेतलेली आहे. एक वाटी रव्याला एक वाटी पिठी साखर परफेक्ट असे गोडाचं प्रमाण आहे, परंतु तुमच्या गोडीनुसार तुम्ही गोडाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त केलं तरीही चालेल.
रव्यामध्ये पिठी साखर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे मोदकाचं मिश्रण हलकंसं पातळसर होतं. दुधामध्ये हलकासा हा रवा मी शिजवून घेतलेलाच होता. आता पिठी साखर टाकल्यानंतर हे मिश्रण हलकंसं पातळसर झालेलं दिसत आहे. आता कढईवरती झाकण ठेवून अजून 5 मिनिटं आपण एक वाफ काढून घेऊयात. वाफ काढताना गॅसची आच पूर्णपणे मंदच असावी. तर 5 मिनिटांनंतर पहा ह्या ठिकाणी पूर्णपणे रवा शिजलेला आहे. पिठी साखर टाकल्यानंतर हे बॅटर पातळसर झालेलं होतं, परंतु आता ह्या ठिकाणी पहा हलकंसं घट्टसर आहे. आता त्यामध्ये आपण गॅस बंद करून वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घातलेलं आहे. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे मिश्रण हलकंसं थंड झाल्यानंतर लगेच आपण त्याचे मोदक तयार करायला घेऊयात. मोदकाला कळ्या न पाडता देखील अगदी साच्यावरती आज आपण रवा नारळाचे मोदक करणार आहोत. साच्याला हलकंसं तूप लावून साच्याच्या टोकाला पिस्त्याचा एक काप ठेवून घेऊयात. पिस्त्याचा काप ठेवल्यामुळे मोदक दिसायला खूप आकर्षक असा दिसतो. पिस्त्याचे काप पूर्णपणे ऑप्शनल आहेत. आता मोदकाच्या साच्यामध्ये हे रवा नारळाचं मिश्रण भरून आपण लगेच मोदक करूयात. मी दाखवल्याप्रमाणे टोकाला छानपैकी मिश्रण तुम्ही भरून घेतले की मोदकाला शेंडी खूप सुंदर अशी येते. जे जास्तीचं पीठ आहे ना ते काढून घेऊन आता आपण छानपैकी हा साचा दाबून नंतर खोलून ह्या ठिकाणी पहा छान सुबक असा रवा नारळाचा मोदक तयार झालेला आहे. हातावरती पाकळ्या न करता साच्यामध्ये पहा छान एकसारख्या आणि सुबक आणि आकर्षक अशा पाकळ्या दिसत आहे ना. आणि तूप लावल्यामुळे अलगद असं साच्यातून हा मोदक निघाला जातो, अजिबात तो चिकटत देखील नाही. तर अशाच प्रकारे आज आपण सर्व मिश्रणाचे रवा नारळाचे मोदक करून घेऊयात. अगदी साधी सोपी तर रेसिपी आहे आणि जे नवशिके आहे ना त्यांच्यासाठी तर ही रेसिपी एकदम परफेक्ट अशी आहे. तर तुम्ही देखील हे रवा नारळाचे मोदक करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. हे रवा नारळाचे मोदक तुम्हाला आवडले असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. चला तर भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.